बातमी सांगलीमधून. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी शांततेत मतदान, अंदाजे 58% मतदान. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली. मतदानासाठी सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांनी रांगा लावल्या. यावेळी लोकांचा उत्साह दिसला. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये नवमतदाराबरोबरच नवदाम्पत्य, 100 वर्षावरील वृद्ध, दिव्यांग, तृतीयपंथी महिला आदींनी आपला सहभाग नोंदवून लोकशाही बळकटीकरणास आपले योगदान दिले. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, आज जिल्ह्यात सायंकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजित 58% इतके मतदान झाले. जिल्ह्यात सर्वत्र शांततेत व सुव्यवस्थित मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी सर्व विभागांचे अतिशय मोलाचे योगदान लाभले. या सर्वांच्या टीमवर्कमुळे मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडण्यास मदत झाली. सायंकाळी 6 वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघ निहाय झालेल्या मतदानाची अंदाजित आकडेवारी या ठिकाणी आलेली आहे. 281 मिरज 59.99%, 282 सांगली 57.50%, 285 पलूस कडेगाव 56.44, 286 खानापूर 51.11, 287 तासगाव कवठेमहांकाळ 61.16% व 288 जत विधानसभा मतदारसंघात 59.32% इतके अंदाजित मतदान झाले आहे.